मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग 1. काजल, तू माझ्याशी लग्न करायला तयार झालीस तर मी तुझे आयुष्य नरक बनवीन. लग्नाच्या एक दिवस आधी त्याने तिला हे शब्द सांगितले होते. काजलकडे धूर्त, स्वार्थी आणि दिखाऊ माणसाशी लग्न करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. विराज कुलकर्णी, ज्याची जान्हवी नावाची एक मैत्रीण देखील आहे. काजल सरनाईक अडथळ्यांवर विश्वास ठेवत नाही. तिच्यासाठी जीवन म्हणजे गुलाबांची एक बाग आहे, ज्याने तिला प्रत्येक इच्छा बहाल केली आहे. ती अंतर्मुखी आहे. लोक तिला एक गर्विष्ठ, दिखाऊ आणि गर्विष्ठ वारस म्हणून पाहतात. तिला मित्र बनवणे कठीण जाते. लोक तिला एक धूर्त व्यक्ती मानतात. तिला वाटते की ती प्रत्येकाचे जीवन हे आनंदी असते, ज्यामुळे तिचे जीवन रोबोटिक आणि बनावट बनते. ती गरिबांचे जीवन मान्य करत नाही, जोपर्यंत एक धूर्त, गर्विष्ठ आणि खोडकर अब्जाधीश CEO तिला गरिबांचे जीवन मानण्यास भाग पडत नाही. विराज कुलकर्णी कधीच त्याच्या मनाप्रमाणे आयुष्य जगत नाही. त्याला नेहमीच त्याच्या ओळखीच्या व्यक्तीमध्ये सामावून घ्यावे लागते, मग ती त्याची आई असो, वडील असो किंवा त्याची प्रेयसी. जान्हवी ज्या मुलीला तो गर्विष्ठ आणि निर्दयी असल्यामुळे नापसंत करते, ती त्याला जीवनाचा खरा अर्थ शिकवेल आणि स्वतःसारखे जगायला शिकवेल असे त्याने कधीही विचार केला नव्हता. दोघांचेही स्वभाव एकमेकांविरुद्ध आहे. एक अंतर्मुखी आहे, दुसरा लोकांसमोर स्वतःला उघड करू इच्छित नाही. त्याने या समान आत्म्यांना एकत्र आणून त्यांना एक व्यवस्थित लग्नात बांधले आहे. प्रश्न असा आहे की ते एकमेकांशी जुळवून घेतील का, की ते एकमेकांचा द्वेष करतील इतके की ते एकमेकांना सहन करणार नाहीत. काजलचा सर्वात जवळचा मित्र सूरज, एक आनंदी, चंचल आणि सहज स्वभावाचा मुलगा, तिच्या आयुष्यात येतो तेव्हा काजल स्वतःला एका गुंतागुंतीच्या परिस्थितीत सापडते. दुसरीकडे काही वास्तव उघडकीस आल्यानंतर विराज तो खरोखर कोणावर प्रेम करतो हे ओळखणं कठीण होतं. मजा करणारी जान्हवी की उदास आणि मूक काजल? काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अजूनही हवामान थंड आहे, कारण त्यात सगळं काही वाहून गेलं होतं. कदाचित काल रात्री माझ्या बाबांनी मला त्यांची इच्छा सांगितली तेव्हा माझा आनंद आणि भावनाही थंड झाल्या असतील. माझी नजर माझ्या समोरच्या खिडकीकडे जाते, जी पावसामुळे धुक्यात आली आहे. मी माझ्या तर्जनी बोटाने खिडकीच्या धुक्याच्या काचेवर काही दातेतरी रेषा काढते. तेवढ्यात अचानक दारावर ठोठावण्याचा आवाज येतो, ज्यामुळे मी खिडकीतून बाहेर माझी बोटे मागे हटवते. हो म्हणण्यापूर्वी मी काही वेळ भावनिकपणे दाराकडे पाहत राहते. दार उघडताना एक कर्कश आवाज येतो, ज्यामध्ये माझी मोलकरीण राणीचा चेहरा दिसतो. मॅम, साहेबांनी तुम्हाला तयारी करायला सांगितली आहे, कारण पाहुणे लवकरच इथे येणार आहेत, ती मोठ्या आवाजात म्हणते. मी मान हलवली आणि तिला माझ्या कपाटाकडे जाण्याचा आणि ड्रेस घेण्याचा आदेश दिला.
मी स्वतःला शांत करण्यासाठी डोळे बंद केले. माझे वडील किती हट्टी आहेत हे जाणून मी त्यांच्याशी वाद घालू शकत नाही. माझे वडील, जे खरे तर माझे काका आहेत, त्यांनी माझ्या आईशी लग्न केले होते जेव्हा माझे खरे वडील म्हणजेच त्यांचा धाकटा भाऊ मरण पावला. आणि मला नेहमी म्हणायची, कधीही कर्मवीरांच्या विरोधात जाऊ नकोस. तेच आहे ज्याने तुझ्या माझ्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य बलिदान दिले, ज्याने आपल्या दोघांमुळे लग्न केले नाही. तिचे संपूर्ण आयुष्य ती नेहमीच त्यांच्या उदारतेच्या ओझ्याखाली राहिली होती, जी आपोआप माझ्याकडे पुढच्या पिढीकडे जाणार वंशपरंपरागत गुण म्हणून गेली. माझे वडील जवळजवळ एक महिन्यापासून मला सांगत आहेत की मी त्यांच्या जवळच्या मित्राशी लग्न करावे. मला त्यांच्याशी किंवा इतर कोणाशीही लग्न करायचे नाही. मला अजूनही अधिक शिक्षण घ्यायचे आहे आणि संगणक अभियंता होण्याचे माझे स्वप्न पूर्ण करायचे आहे. पण मी माझ्या वडिलांना नाही म्हणू शकत नाही. जणू काही त्यांच्यासमोर माझे काही बोलणेच राहिले नाही. माझ्या आईच्या निधनानंतर देवाशिवाय तोच माझ्यासाठी एकमेव होता. त्याने मला आई आणि वडील म्हणून वाढवले आणि कधीकधी ते माझे मित्रही बनले. मला अजूनही आठवते, जेव्हा त्यांना कळले की मला हृदयरोग आहे तेव्हा त्यांनी माझ्यासाठी शक्य ते सर्व केले जेणेकरून मी पुन्हा निरोगी होऊ शकेन. त्याने जगातील सर्वोत्तम डॉक्टरांची नियुक्ती केली आणि नेहमीच माझ्यासाठी उभे होते. मी माझ्या वडिलांना दुखावण्यासाठी काही करू शकत नव्हते. राणीच्या मदतीने मी तयार झाले. तिने मला सांगितले की पाहुणे संध्याकाळी येतील. मी काळ्या जीन्ससह गुलाबी लांब शर्ट घातला होता आणि थोडासा मेकअप केला होता. माझ्या जवळून जाणारा प्रत्येक सेकंद जसा जसा जातो तसा तसा माझा राग आणखी वाढतो. मला प्रश्न पडतो की तो मुलगा एखाद्या अनोळखी व्यक्तीशी लग्न करायला तयार होईल की नाही. आम्ही एकमेकांना एकदाही पाहिले नाही. गेल्या वर्षी माझ्या वडिलांच्या वाढदिवसाच्या पार्टीत मी फक्त एकदाच त्याच्या वडिलांना भेटले होते. जर त्यालाही माझ्याशी लग्न करायचे नसेल तर? जर त्याला मी आवडत नसेल तर? मला तो आवडावा असे वाटत नाही, पण मला माझ्या वडिलांना माझी काळजी करू नये असे वाटते. मला सांगण्यात आले आहे की पाहुणे आले आहेत. मी आळशीपणे माझ्या बेडरूममधून बाहेर पडते. मी लाउंजकडे जाते तेव्हा माझे वडील बसलेले आणि ते त्यांच्याच वयाच्या एका वृद्ध माणसाशी बोलत असलेले आढळतात. मी माझा घसा साफ करते त्यांचे लक्ष वेधण्यासाठी. अरे काजल बेटा, तू इथे आहेस? माझे वडील आनंदाने ओरडतात. आज ते खूप आनंदी दिसत आहेत. माझे वडील उभे राहतात आणि माझ्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवतात. अर्शद, माझी मुलगी काजलला भेट. ते अभिमानाने माझी ओळख करून देतात. नमस्कार. मी ओठांवर हलके स्मित हास्य करत त्याचे स्वागत करते. नमस्कार, कशी आहेस बाळा? आदर्श कुलकर्णी हसत विचारतात. मी ठीक आहे. मी त्यांच्यासमोर सोफ्यावर बसून उत्तर देते. पण त्यांचा मुलगा कुठे आहे? तो का आला नाही? असा प्रश्न माझ्या मनात आला.
तेवढ्यातच विराज कुठे आहे? तो तुझ्यासोबत आला नाही? माझे वडील त्यांना विचारतात. जणू काही ते माझ्या डोक्यातला प्रश्न वाचू शकत होते. विराजला ऑफिसमध्ये काहीतरी काम पूर्ण करायचे आहे. तो लवकरच कधीही येईल, आदर्श कुलकर्णी याने उत्तर दिले. ते पुढे जाऊन मला माझ्या अभ्यासाबद्दल काही प्रश्न विचारतात. त्याला माझ्या हृदयाच्या स्थितीबद्दल माहिती असले असे मला वाटले. ते माझ्या वडिलांकडून माझ्या डॉक्टरांच्या अपॉइंटमेंटबद्दल विचारत होते. त्यावरून मी अंदाज लावला. हृदयाची स्थिती जाणून घेऊन त्यांनी मला त्याची सून म्हणून स्वीकारले आहे हे पाहून मला आश्चर्य वाटले. नमस्कार मंडळी, एक कर्कश, खोल आवाज ऐकू येतो. मी माझ्या विचारांमधून बाहेर पडले. मी माझा चेहरा वर करून एक देखणा निळ्या डोळ्यांचा मुलाला पाहते. तो खूपच आकर्षक आहे हे मी मान्य करते. तो खूपच उंच आहे. राखाडी रंगाचा सूट घातलेला आहे. जबड्याची रेषा परिपूर्ण आहे. थोडी सुंदर दाढी आणि नाक सरळ साफ, ज्यामुळे त्याच्या सौंदर्यात आणखी भर पडते. त्याचे स्फटिकासारखे निळे डोळे माझ्या डोळ्यांना भिडतात आणि त्यांच्या ओठावर एक हास्य येतं, कारण कदाचित त्याने मला मूर्खासारखे त्याच्याकडे पाहत असल्याचे पाहिले असेल. हे पाहून मी लाजले आणि लगेच माझा चेहरा दुसरीकडे वळवला. तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल? मी इतकी मूर्ख असल्याबद्दल स्वतःला मानसिकरित्या शाप देते. काजल बाळा, हा विराज कुलकर्णी आहे, माझा मुलगा, त्याच्या वडिलांनी त्याची ओळख करून दिली. तेव्हा मी विचित्रपणे हसले. मी त्याच्याकडे पाहिले आणि सलाम केला, ज्यावर त्याने मान हलवत उत्तर दिले. तो जबडे घट्ट करून माझ्याकडे पाहत आहे. तो इतका गर्विष्ठ का आहे? तो अभिवादनाचे उत्तर देऊ शकत नाही का? तर लग्नाबाबत मला घाई करावी लागेल, कारण विराजला एका महिन्यात न्यूयॉर्कला जायचं आहे, त्याचे वडील म्हणाले. मला तिच्याशी एकांतात काही शब्द बोलता येतील का? विराज माझ्या वडिलांना प्रश्नार्थक भावनेने विचारतो आणि फक्त शब्दावर जोर देतो. त्याला माझ्याशी काय बोलायचं आहे? मला त्याच्यासारख्या मूर्ख माणसासोबत एकटे राहायचं नाही. जेव्हा माझे वडील होकारार्थी उत्तर देतात तेव्हा मी उसासा टाकते. तो माझ्यापुढे बागेकडे चालत असताना मी विराज आदर्श कुलकर्णी आहे आणि मी तुमच्यासाठी एक अनोळखी आहे. तो खूप वेगाने चालत आहे आणि त्याला पकडण्यासाठी मला जवळजवळ पळावे लागत आहे, पण तरीही मी ते करू शकले नाही. तो अचानक चालणे थांबवतो आणि माझ्याकडे वळून पाहतो. आता या लग्नाला नाही म्हण, तो आदेश देतो. मी त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहते तर माझा अंदाज बरोबर आहे. माझ्याप्रमाणेच त्यालाही लग्नासाठी जबरदस्ती केली जाते. मी प्रश्नार्थक नजरेत म्हणते, का? त्यावर तो छातीसमोर हात जोडत विचारतो. माझ्या प्रश्नावर तो भुवया उंचावतो. कारण मला अशा व्यक्तीशी लग्न करायचे नाही ज्याला मी ओळखत नाही आणि तू माझ्या प्रकारची नाहीस, तो भुसभुशीतपणे उत्तर देतो. तो डोळे मिचकावून माझ्याकडे चालू लागतो आणि चेहऱ्यावर हास्य घेऊन मी लगेच काही पावले मागे सरकते. तो अजूनही माझ्याकडे येत आहे. माझी पाठ झाडाला लागल्याचे लक्षात येताच माझ्या तोंडातून एक आवाज निघतो. तो त्याचे दोन्ही हात माझ्या डोक्याच्या दोन्ही बाजूला ठेवतो आणि आमच्यातील अंतर कमी करतो. तू काय करतोयस? मी घाबरून विचारते. तू नाही म्हणशील, नाहीतर जर तू माझी बायको झालीस तर मी तुझं आयुष्य नरक बनवीन. तो दात घासत मला इशारा करतो. हे ऐकून माझे डोळे आश्चर्याने विस्फारले. या प्रकरणात मी काय करू शकते? माझे वडील समजणार नाहीत आणि तिथे एक असभ्य माणूस आहे जो आधीच माझे जीवन नरक बनवण्याचा विचार करत आहे. मी स्वतःला कुठे अडकवले आहे? आता परत जाण्यापूर्वी त्याने मला शेवटचा इशारा दिला. आता मी काय करू? आणि तो घरात जायला निघतो. मीही आत जाते. मला खूप काळजी वाटू लागते. जर त्याला खरोखरच ते करायचे असेल तर काय होईल? तो सरळ सरळ असे कसे बडबड करू शकतो की मी त्याच्या प्रकारची नाही? कदाचित त्याला दुसरे कोणी आवडते. पण सर्वात मोठी समस्या म्हणजे माझ्या वडिलांचे माझं लग्न त्यांच्याशी न करण्याचा निर्णय बदलणे, जे आत्तापर्यंत अटळ आहे. ते त्यांच्या मित्राची खूप कदर करतात असे दिसते आणि त्यांच्या मते माझे वडील आज जे काही आहेत त्यात श्री आदर्श कुलकर्णी यांचा मोठा वाटा आहे. विराज त्याच्या वडिलांजवळ बसून माझ्या वडिलांशी बोलत आहे. मला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर एक राग येतो. मी त्याच्याकडे डोळे फिरवते. तो त्याच्या डोळ्यांच्या हालचालीने मला माझ्या वडिलांशी बोलण्याचा इशारा करतो. तो स्वतःबद्दल काय विचार करतो? मी बाबांच्या शेजारी बसते आणि त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते. मी माझ्या डोळ्याच्या कोपऱ्यातून बाबांच्या दिशेने डोकावते. ते बाबांच्या विनोदांवर हसत आहेत. मी बोलणे कसे सुरू करावे? मला स्वतःला अशा विक्षिप्त माणसासोबत राहायचे नाही जो लग्नाआधीच मला तिरस्कार देतो. बाबा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी त्याच्या कानात कुजबुजले. ते गोंधळलेल्या भावनेने माझ्याकडे पाहतात. कृपया, मी पुन्हा कुजबुजून विनवणी करते. ठीक आहे, पाहुण्यांना आधी जाऊ दे. ते ठाम वृत्तीने परत कुजबुजतात. आमचे आवाज इतके कमी होते की ते वडील मुलगा ऐकूही शकत नव्हते. मी असहाय्यपणे उसासा टाकला. तू असं कसं म्हणू शकतेस काजल? तू एक दिवस आधीच या लग्नासाठी तयार होतीस. माझे हेतू कळताच बाबा माझ्यावर तुटून पडतात. मी त्यांना या मूर्खाबद्दल सांगत नाही की त्यानेच मला करायला सांगितलं होतं, कारण तो मला काहीतरी करेल अशी भीती वाटते. बाबा, प्लीज, मला अजूनही माझा अभ्यास सुरू ठेवायचा आहे आणि मी माझ्या मास्टर्सनंतर लग्न करेन. मी वचन दे. मी त्यांचा हात माझ्या दोन्ही हातात धरून म्हणते. कदाचित अभ्यासाच्या निमित्त माझ्या बाबांचा हेतू बदलू शकेल, कारण ते माझ्या अभ्यासाकडे खूप लक्ष देतात. ते हसतात आणि दुसऱ्या हाताने माझ्या डोक्यावर थोपटतात. काजल, मी आधीच आदर्शशी या विषयावर बोललो आहे आणि विराज तुला लग्नानंतर तुला पाहिजे तितका अभ्यास करू देईल, म्हणून अभ्यासाची काळजी करू नकोस. वाह, म्हणजे त्यांनी आधीच सगळं प्लॅन केलंय.
मी निराशेने माझ्या वडिलांचा हात सोडते आणि ओरडते. प्रत्येक मार्ग माझ्यासाठी अंधाराकडे घेऊन जातो. बघ बाळा, बाबा माझी हनुवटी वर करतात. विराज खरोखरच एक चांगला मुलगा आहे आणि आदर्श माझा सर्वात चांगला मित्र आहे. त्याने मला खूप मदत केली आहे आणि मी त्याच्या उदारतेचा भार वर्षानुवर्षे सहन करत आहे. त्याने पहिल्यांदाच माझ्याकडे एक उपकार मागितला आहे आणि मी त्याला देऊ इच्छितो. मला माहीत आहे की विराज तुझी चांगली काळजी घेईल. मी त्याला त्याच्या लहानपणापासून ओळखतो. तो एक चांगला मुलगा आहे. तो तुला आनंदी ठेवेल. बाबा आता खरोखरच रडत आहेत. हां, चांगला मुलगा जो मला आनंदी ठेवेल. तुमच्या स्वप्नात बाबा. मी माझ्या बाबांना रडताना पाहू शकत नाही. मी हो म्हणते आणि त्यांना मिठी मारते. त्यांच्या आनंदासाठी मी सर्व वाईट गोष्टी सहन करेन. माझ्या लग्नाला फक्त एक महिना उरला आहे. त्या दिवसानंतर जेव्हा तो त्याच्या वडिलांसोबत आला तेव्हा तो माझ्याशी संपर्क साधत नाही आणि मीही नाही. मला आश्चर्य वाटते की माझे काय होईल. तो खरोखर माझ्याशी वाईट वागेल का? मी आत्ताच झोपेतून उठले तेव्हा माझी जवळची मैत्रीण आलिया माझ्या खोलीत आली. ती कानाला कान लावून हसत होती. सुरुवातीला तिला इतका राग आला की मी तिला माझ्या लग्नाबद्दल काहीच सांगितले नाही. पण नंतर मी तिला सांगितले की हे माझ्यासाठी अचानक घडले आहे आणि ती एका अटीवर सहमत आहे की मी तिला विराजशी बोलू देईन. काजल, तू लग्न करत आहेस. मी खूप आनंदी आहे. ती मला घट्ट मिठी मारते. मला आशा आहे की मीही आनंदी असू शकेन. मी तिच्याकडे आळशीपणे हसले. मला त्याचा फोटो दाखव. ती मिठी तोडते आणि खेळकरपणे माझ्या कोपराला धक्का देते. कोण? मी कपाळ वर करून विचारते. ती वेगळी गोष्ट होती. ती कोणाबद्दल बोलत आहे हे मला चांगलेच माहीत आहे. माझा जीजू. ती डोळे मिचकावत उत्तर देते आणि मी मान हलवते की तिने खरंच सांगितलं आहे यावर माझा विश्वासच बसत नाही. तिच्या शब्दांच्या निवडीमुळे मला राग येतो. माझ्या वडिलांनी पाठवलेला त्याचा फोटो आणि फोन नंबर माझ्याकडे आधीच असताना मी तिला नाही म्हणू शकत नाही. ती लाखो प्रश्न विचारेल आणि कदाचित तिलाही संशय येईल. मी उसासा टाकून तिला माझ्या फोनवरचा त्याचा फोटो दाखवते. तिचे डोळे विस्मयाने विस्तीर्ण होतात आणि तिचे होठ थोडे वेगळे होतात. तो खूपच देखणा आहे. तू तर खूपच चांगला पैसा कमावलास. ती उत्साहाने भरली आणि मी तिच्या मूर्खपणावर डोके हलवले. मला त्याच्याशी बोलू दे. खात्री आहे की तुझ्याकडे त्याचा नंबर आहे. मी तिच्याकडे पाहते. ती आता माझ्या मनाला भिडली. माझ्या स्वतःच्या फोनवरून त्याला फोन करण्यापेक्षा मी मरेन. मी काही बोलण्यापूर्वीच ती माझ्या हातातून माझा फोन हिसकावून घेते. अरे आलिया, तू त्याचा नंबर कोणत्या नावाने सेव्ह केला आहेस? मला सांग ना की ते काही प्रेमळ नाव आहे ना? ती मला खोडकरपणे विचारते. ही मुलगी वेडी आहे. ती काहीही झाले तरी तिला जे करायचे ते करेल. मला दे. मी तिच्या हातातून फोन परत घेते आणि त्याचा नंबर डायल करते आणि फोन तिला परत देते. परिस्थिती आणखी बिकट करण्यासाठी आलियाने स्पीकरवर कॉल ठेवला. मला खात्री आहे की त्याच्याकडे माझा नंबर नसेल. हॅलो म्हणताना एक खोल आवाज ऐकू आला की माझे हृदय धडधडते. आलियाने विचारले आणि मी स्वतःच्या तोंडावर हात फिरवला. हो, मी.
तू कोण आहेस? ही तुझ्या भावी पत्नीची सर्वात चांगली मैत्रीण आहे. लोक मला आलिया म्हणतात. अरे समजलं. तुम्हाला भेटून आनंद झाला. बरं, तुला माहितीये ही मुलगी नेहमीच तुझ्याबद्दल आणि चर्चेच्या उद्देशाबद्दल माझ्याशी बोलते. मी तिच्याकडे एकटक पाहते आणि लगेच तिच्या हातातून फोन हिसकावून कॉल थांबवते. तू वेडी झाली आहेस का? तू त्याच्याशी काय बकवास बोलत होतीस? मी ओरडले आणि ती वेड्यासारखी हसायला लागते. मी माझी उशी तिच्यावर फेकते आणि मग आमची उशीची भांडणे सुरू होतात, जे आम्ही दोघेही हसतो आणि माझ्या बेडवरून पडून श्वास बंद करतो. आज माझ्या लग्नाचा दिवस आहे. मी लाल रंगाचा भरतकाम केलेला लेहंगा आणि सोनेरी रंगाचा ब्लाऊज घातला आहे. पण हे सगळं काही खाजगी आहे. त्यात आमच्या आणि त्यांच्या कुटुंबातील नातेवाईकांचा समावेश नाही. श्री कुलकर्णी यांना लहान पातळीवर लग्न का करायचे आहे हे मला समजत नाही. पण माझे वडील त्यांच्या इच्छेचा आदर करतात आणि मी त्यांच्या इच्छेनुसार लग्न करते. मला लक्षात आले की विराज पूर्ण वेळ अगदी शांत होता. त्याचा जबडा जोरात दाबला गेला होता आणि त्याने माझ्याकडे एकदाही पाहिले नाही. लग्नाच्या जेवणाची वेळ होती, ज्यात मला स्पष्टपणे रस नव्हता. म्हणजे तू मी जे सांगितलं आहे ते पाळलं नाहीस, विराज हळू आवाजात म्हणाला. मी गोंधळून कपाळ वर केले आणि माझे डोकं त्याच्या दिशेने वळवले. तो माझ्याकडे पाहतही नाही. त्याचे डोळे समोरच्या बाजूला आहेत आणि त्याच्या चेहऱ्यावर एक बनावट हास्य आहे. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी ठामपणे उत्तर दिले. त्याचे ओठ वर वळून एक हास्य निर्माण झाले होते. त्याच्या मनात काय आहे? तुझ्यासारख्या श्रीमंत मुलीला, ज्याचे वडील तिच्यावर इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त प्रेम करतात, तिच्याकडे दुसरा पर्याय नाही. मग तुझ्या प्रियकराने तुला सोडून दिले आहे का? की तू अपंग आहेस? तो अजूनही समोर पाहतो आणि आपण सामान्यपणे बोलत असलेल्या भावनांना कल्पना देतो. तो माझा अपमान करत आहे आणि मला खरोखरच त्याला जोरात मुक्का मारून त्याची परिपूर्ण नाक तोडायचे आहे. माझा राग नियंत्रित करण्यासाठी मी माझ्या बोटांना घट्ट मुठीत गुंडाळते. तू. आली आमच्या दिशेने येत असल्याचे मला दिसले तेव्हा मी थांबले. जेव्हा मला त्याचा चेहरा माझ्या चेहऱ्यापासून काही इंच दूर जाणवतो तेव्हा मी थक्क होते. त्याने माझ्या कानात जे कुजबुजले ते ऐकून मला धक्का बसतो. नरकाचा सामना करण्यास तयार राहा. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.